गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महर्षी पतंजली क्रियायोग ही कुंडलिनी जागृतीची साधना आहे. महर्षी पतंजली ऋषींनी अष्टांग योगात हा जो क्रियायोग जगाला दिला, सगळ्यांकरता मोकळा करून ठेवला, हा कुंडलिनी शक्ती जागृतीचा मार्ग आहे, चैतन्याचा मार्ग आहे. तुमचं काय नशीब असेल की तुम्हाला तो सहज प्राप्त झाला. पूर्व जन्माचं पूर्व जन्माचं सुकृत आणि पुण्य, आणि म्हणून याचा ऑथेंटिक रूप तुम्हाला प्राप्त झालं. आणि या साधनेत आपण ज्या आसनावर ह्या क्रिया करतो त्या आसनाला खूप महत्व आहे. It acts as a insulation between earth and your physical body. हे इन्सुलेशन आहे, अर्थिंग होऊ देत नाही. ही ब्रह्मांडीय ऊर्जा जेव्हा तुम्ही आकर्षित करतात या महर्षी पतंजली क्रियायोगाच्या क्रिया करून, या क्रिया केल्यामुळे तुम्ही ब्रह्मांडीय ऊर्जा आकर्षित करतात आणि तिचं इन्सुलेशन, तिचं अर्थिंग होऊ नये म्हणून या आसनाला अतिशय महत्व आहे. या आसनावर ऊर्जा असते, या आसनावर ऊर्जा असते आणि त्याचा रंग शक्यतो असा लाल असावा. कुंडलिनी क्रियायोगाची ही साधना आहे. एकाच आसनावर एकाच ठिकाणी बसून केली पाहिजे. सारखे आपल्या आसन, एकमेकांचे आसन चेंज होणं, आपल्या आसनाला शक्यतोवर दुसऱ्या कोणी स्पर्श सुद्धा करू नये, कारण त्याच्यात कार्मिक एक्सचेंज होतं. कार्मिक एक्सचेंज होणं म्हणजे काय? तुमचे कर्म त्याचे कर्म एक्सचेंज होतात. एनर्जी, हा विषय एनर्जीचा आहे, हा विषय ऊर्जेचा आहे. आणि म्हणून ज्याने त्याने ज्याचं त्याचं आसन व्यवस्थित सांभाळलं पाहिजे. प्रत्येकाचं आसन स्पेसिफिक असलं पाहिजे. हा, आता काल माऊलींच्याकडे सत्संग झाला आणि माझं हे जे आसन होतं हे माऊलींच्या चरणाशी ठेवलेलं होतं. हो, मी जाणून बुजून ठेवतो, जाणून बुजून ठेवतो, कारण आपल्या सद्गुरूची ऊर्जा नेहमी त्याच्या पायाकडून वाहते, डोक्याकडून आकर्षित होते आणि पायाकडून तिचं विद्युत चुंबकीय क्षेत्र निर्माण होतं. आणि म्हणून माझं आसन माझ्या सद्गुरूच्या चरणांशी काल ठेवलं होतं.
पण काल रात्री ज्यावेळेस मी माऊलींना इकडे सोडायला आलो त्यावेळेस खाली माऊली प्रसाद मध्ये हे आसन असंच पडलेलं होतं खुर्चीवर. अर मी लगेच उचललं, मी लगेच त्याची गुंडाळी केली आणि घरी घेऊन गेलो आयफेलला. कारण रात्रभर माऊली प्रसाद मध्ये कोण कोण येणार, कोण कोण त्याला स्पर्श करणार, विषय समजून घ्या. आणि आज परत येताना मी परत माझं माझं आसन इथं घेऊन आलो. त्याच्या मागचा उद्देश तुम्ही समजून घ्या की हे बघा, मी जे तुम्हाला कृतीतून दाखवतो ते हळूहळू तुम्ही शिकलं पाहिजे. कोणतंही आसन चालतं, कोणत्याही आसनावर आपण बसायचं. This is not the way, this is not the way. तुम्ही जी साधना करत आहात हा चैतन्याचा मार्ग आहे. अजूनही तुम्ही खूप बालक आहात या क्षेत्रातले. जेव्हा या ऊर्जेचा या ऊर्जेचा तुम्हाला अनुभव येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला कळेल की अरे आपण काय करत होतो. आणि ही महर्षी पतंजली क्रियायोग हे किती ब्रह्मांडीय ऊर्जा आकर्षित करू शकतो. ऍक्च्युअली तुमचं हे शरीर काय आहे, तुमचं हे शरीर काय आहे? काया ही पंढरी, आत्मा पांडुरंग. तुमचा आत्मा म्हणजे सोल, स्पिरिट, एनर्जी आहे. नैनम छंदती शस्त्राणे नैनम दहते पावक न च क्लेदयंती आपो न शोषयति मारुतः. असं हे ऊर्जा स्वरूप तुमचा आत्मा आणि त्याचं त्याचं राहण्याचं घर म्हणजे तुमचं शरीर. आणि या शरीराला आपण मेंटेन करून ठेवलं पाहिजे, कारण ते आत्म्याचं आत्म्याचं घर आहे. हे शरीर जर मेंटेन केलं नाही, दारू पिली लिव्हर खराब होऊन जातं, जास्त उलट सुलट खाल्लं तर पोट खराब होऊन जातं, उलटे सुलटे विचार केलेत, दारू पिली तर मेंदू खराब होऊन जातो, विवेक भ्रष्ट होऊन जातो. आणि मग या आत्म्याला राहण्यासाठी हे शरीर रूपी घर पडलेल्या जडलेल्या घरात कोणी राहील का? आपण सुद्धा राहत नाही. मग हा आत्मा कसा राहील? ज्यावेळेस लिव्हर खराब होतं, ज्यावेळेस तंबाखू खाऊन खाऊन तोंडाचा कॅन्सर होतो, त्यावेळेस काय या घराची पडझड होते. आणि या पडझड झालेल्या घरात आत्मा कसा राहील? आणि एक दिवस मग आत्मा निघून जातो. म्हातारा झाला, हे पडझड झालेलं शरीर जीर्ण झालं की हा आत्मा निघून जातो, दुसरं शरीर धारण करतो. आणि दुसरं शरीर कोणतं धारण करायचं हे तुमचा तुमच्या मनातल्या इच्छा, आकांक्षा, वासना ठरवतात. जन्म घेणे लागे वासनेच्या संगी. सांगण्याचा मुद्दा एकच आहे की या महर्षी पतंजली क्रिया योगाला तुम्ही मिळालंय फुकट म्हणून कमी लेखू नका. हा चैतन्याचा मार्ग आहे, ही ऊर्जेची साधना आहे. आणि या ऊर्जेच्या साधनेमुळे तुमच्या आयुष्यात प्रचंड ट्रान्सफॉर्मेशन होतंय.
विमान नाही हे रॉकेट आहे, रॉकेट रॉकेट. याच्याने एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी रॉकेट सारखं जाता येतं, पण मध्येच उतरता येत नाही. विषय नीट समजून घ्या. अतिशय फास्ट तुमची प्रगती होईल, पण पण जर का बेईमानी केली स्वतःची स्वतःशीच, ऑनेस्टी जर नसेल तर असं पतन होतं जसं रॉकेटमधून वरून खाली पडल्यानंतर जे होतं ना, तेच चैतन्याच्या मार्गावरून ढळल्यानंतर होतं. तो माणूस कुठेच राहत नाही, कशातच राहत नाही, कशातच राहत नाही, ना फिजिकॅलिटीमध्ये ना मेंटॅलिटीमध्ये. म्हणजे वेळ सुद्धा लागून जातो त्यांना. रिस्की हा विषय तसा. विस्तव आहे विस्तव, चुकून जरी हात लागला तरी ते जाळतं तसंही. आणि म्हणून सावधान, सावध राहा. येड्या गबाळ्याचं हे काम नाही. पतित पावन संघटनेचे जर लोक तुम्हाला बघायचे असतील आपल्या मदत फाउंडेशन मध्ये, तर मला परत परत नाव घ्यायला आवडणार नाही, पण तुम्ही बघू शकता कोणाचं पतन झालेलं आहे, कसं पतन झालेलं आहे. हे मी बोलायची आवश्यकता नाही, हे तुमच्या समोर आहे. स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून, स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहून जो चैतन्याच्या मार्गावर चालेल तो रॉकेटमध्ये बसला, त्याच्यात ट्रान्सफॉर्मेशन होणार. दहा ते पंधरा वर्षात तुम्ही मुक्त होणार, मुक्तीची गॅरंटी. आणि हे नुसतंच बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी नाही. आधी केलं आणि मग सांगितलं. डॉक्टर आहे मी, सायन्सचा विद्यार्थी आहे, आणि लोक मला म्हणतात तुम्ही डॉक्टर असून काय एवढं देवदेव करतात. असाच प्रश्न एकदा राजू आईन्स्टाईन, आईन्स्टाईन माहिती ना, शास्त्रज्ञ होता, शास्त्रज्ञ होता, त्याचा त्याचा प्रयोग करायचा, त्याच्या त्याच्या प्रयोगशाळेत त्याच्याच विचारात राहायचा तो. आणि वेगवेगळे अनेक शोध लावले. E is equal to M C square या इक्वेशनचा शोध सुद्धा त्यानेच लावला आणि त्याच्याच त्या इक्वेशनच्या आधारावर अणुबॉम्बचा शोध लागलाय. असा हा आईन्स्टाईन. आणि आला असा त्याचा एक शिष्य, शिष्य असेल, मित्र असेल, आणि तो म्हटला काय साहेब तुम्ही तुम्ही एवढे मोठे शास्त्रज्ञ आणि तुम्ही खूपच देवदेव करतात, तुमचा देवावर खूप जास्त विश्वास आहे. आईन्स्टाईन त्यावेळेस त्याला काहीच बोलले नाही, रुटीनचं काम केलं. ते तुझ्या प्रश्नाचं उत्तर उद्या देईल म्हणे, उद्या ये म्हणे साधनेला सकाळी सकाळी. तर सकाळी सकाळी ज्यावेळेस साधनेला आले त्यावेळेस त्यांनी काय केलं, त्यांनी जे त्यांचं घर होतं ना, म्हणजे असंच असेल प्रयोगशाळेत, आणि अशा ठिकाणी आपली सूर्यमालाची जी प्रकृ प्रतिकृती असते ना, सूर्यमालेची प्रतिकृती कृती म्हणजे सूर्य होता तिथं, पृथ्वी होती, बुध, मंगळ, त्याच्या भोवती ते नवग्रह. आता शास्त्रज्ञच तो, खगोलशास्त्रज्ञ, तर कधी रसायनशास्त्रज्ञ करायचा, कधी अणुवर प्रयोग करायचा, तर आज खगोलशास्त्रावर आला असेल मूड, म्हणून हे केलं. तर आता तो कालचा माणूस आला, शिष्य, शिष्य असेल किंवा मित्र असेल, त्याने विचारलं अरे सर, तुम्ही हे आज काय बनवलं? ऑब्व्हियसली हा प्रश्न विचारणार ना, हे काय सूर्यमालासारखं दिसतंय, काय काय बनवलं तुम्ही रात्रीचं? नाही बाबा म्हणे, मी नाही बनवलं. हा, काल रात्री मी गेलो तेव्हा तर इथं नव्हतं, मी नाही बनवलं म्हणे. नाही, कोणीतरी तर बनवलं असेल म्हणे. नाही, ते काय मला माहिती नाही म्हणे, पण हे मी काही बनवलं नाही म्हणे, ऑटोमॅटिकच बनलं म्हणे. हो, असं कुठे असतं होय म्हणे महाराज, तुम्ही आमची चेष्टा करताय काय? ऑटोमॅटिक कसं बनेल? तुम्ही तरी बनवलं असेल, नाहीतर तुम्ही कोणाकडनं तरी बनवून तरी घेतलं असेल, को काय ते. अरे नाही म्हणे, हे ऑटोमॅटिक बनलंय, ऑटोमॅटिक बनलंय. माझा या गोष्टीवर विश्वास नाही बसू शकत. अरे येड्या, हे ऑटोमॅटिक जर हे बनू शकत नाही तर जे ओरिजिनल आहे ते कसं ऑटोमॅटिक बनलं असेल? कोणीतरी बनवलं असेल की नाही? याला बनवणारा जर कोणीतरी आहे असं तू ठामपणे सांगतो, तर हा खरा खरा सूर्य आहे, खरी खरी पृथ्वी आहे, खरी खरी बुध आहे, आणि हे जे मी प्रतिकृती बनवली यांना तरी टांगून ठेवलंय म्हणे. हे बघ, दोऱ्याने साखळीने टांगून ठेवलेलं आहे. या पृथ्वीला कोण फिरवतंय? या सूर्याला कोण फिरवतंय? याचं काही मोजमाप आहे की नाही तुझ्याकडे? हा बरोबर म्हणे, कोणीतरी त्यांना बनवणारा असेल म्हणे. मी या सृष्टीला बनवणारा कोणीतरी आहे ना, तो सृष्टी नियंता, त्याच्यावर माझा विश्वास आहे. तू काय मला देवभोळा म्हणतोयस? मला तुझ्या कालच्या प्रश्नाचं उत्तर. विषय लक्षात आला की नाही? विषय लक्षात आला? हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्या सर्वांना सुद्धा हे कळलं पाहिजे. तो विश्वनियंता, त्यांनी ही सगळी सृष्टी निर्माण केली आणि त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच महर्षी पतंजली क्रियायोग. क्रियायोगाच्या माध्यमातून तुमची कुंडलिनी शक्ती जागृत करून तुमच्या भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त करून घ्या, तुमच्या मानसिक जीवनात शांतता प्राप्त करून घ्या आणि तुमच्या आध्यात्मिक जीवनात सच्चित आनंदाची प्राप्ती करून घ्या. आणि याची गॅरंटी देतं हा क्रियायोग, त्याची गॅरंटी देतो. तुम्हाला सर्वांना या चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी अनंत शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.